फायनल. आजच्या या मैदानातील कैलासवासी डॉक्टर आबा केसरी या मैदानातील, आजच्या या मैदानातील 10 नंबरचे मानकरी धनाजी शेठ विरकर मसाईवाडी, मसाईवाडीकरांचा सावकार व त्याच्या जोडीला हिंगणीकरांचा काजल. आजच्या डॉक्टर आबा केसरी मैदानातील 10व्या क्रमांकाचे मानकरी. आजच्या मैदानातील 9व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वरून झाली गाडी श्री स्वामी समर्थ पप्पूशेठ म्हैसूर घरणिकी या गाडीचा 9व्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील 8व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरून झाली गाडी तो जय तुळजाभवानी प्रसन्न जान्हवी काळे विजोरी या गाडीचा 8व्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 8 वरून झाली गाडी, तास क्रमांक 1 वरून झाली गाडी श्रीराम शिवाजी दांगे इस्लामपूर या गाडीचा 7व्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 9 वरून झाली गाडी विक्रम शेठ गलांडे विरकरवाडी या गाडीचा 9व्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 4 वरून झाली गाडी ओम प्रकाश मोठे गारडी बाजार या गाडीचा 5व्या क्रमांकाला. आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी तास क्रमांक 2 वरून झाली गाडी प्रणव किसान शेठ शिंदे मोराळे या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला. आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तास क्रमांक 7 वरून झाली गाडी महालक्ष्मी प्रसन्न पिंटा ग्रुप लेंगरे या गाडीचा तृतीय क्रमांकाला. आजच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 5 वरून झाली गाडी पवार गणेश जाधव पप्पू जाधव देवापूर या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. आणि आजच्या मैदानातील डॉक्टर आबा केसरी 1 नंबरचा मानकरी मान पटकावला. तास क्रमांक 8 वरून झाली गाडी काळूबाई प्रसन्न स्वराज ग्रुप सुंदर गाडी पळाली. काळूबाई प्रसन्न स्वराज ग्रुप नितीन वाघमारे पप्पूशेठ मंडले यांचा फायर व त्याच्या जोडीला उजवीला पळाला शरद आंधळीकरांचा सुलतान पाहिला. आजच्या या अभय केसरी 51,000चे 1 नंबरचे मानकरी आहेत.